मित्रांनो, सध्या पाहिलं तर बॉक्स ऑफिसवर Pushpa two the rule हा चित्रपट खूपच धुमाकूळ घालतोय. खरं तर पुष्पा the rise आणि पुष्पा टू the rule यानंतर सुकुमार आणि Allu Arjun आता Pushpa three the rampage हा चित्रपटसुद्धा घेऊन येणार आहेत, ज्याबद्दल सर्वांनाच कळाले असेलच. ज्यात पहिल्या भागात आपण पुष्पाराजचा उदय पाहिला, तर दुसऱ्या भागात पुष्पाराजचा दबदबा आणि आता तिसऱ्या भागात पुष्पाचा ज्वालामुखीसारखा राग आणि भयंकर हत्याकांड हे आपल्याला पाहायला मिळू शकतं, जे आपल्याला त्याच्या टायटलवरून समजतंयच. तर आता तुम्ही जर Pushpa two the rule पाहिलं असेल तर तिसरा पार्ट हा येणार आहे हे तुम्हाला सर्वांना कळालं असेलच. परंतु Pushpa three the rampage यामध्ये आपल्याला काय काय पाहायला मिळू शकतं, नेमक्या यात काय काय घडू शकतं, तर याबद्दल काही संकेत हे आपल्याला पुष्पा टूमध्ये पाहायला मिळतात. मग कोणते आहेत ते याबद्दल सविस्तर माहिती आपण व्हिडिओत पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. तर Allu Arjun, Rashmika Mandanna आणि Fahadh Faasil यांचा Pushpa two the rule हा चित्रपट पाच डिसेंबर रोजी हिंदी, तेलुगू, तमिळ, कन्नड आणि मल्याळम या भाषांमध्ये थिएटरमध्ये पॅन इंडिया रिलीज झाला होता. तर या चित्रपटाने पहिल्याच दिवशी रेकॉर्ड करत देशभरातून दोनशे पासष्ट कोटींची कमाई केली. तर तीन तास वीस मिनिटांच्या चित्रपटातील गाणी काहीही असली तरीही लोकांना हा चित्रपट मात्र खूप आवडलेला आहे. आता याचा तिसरा पार्टसुद्धा हा येतोय, ज्याची चाहत्यांना खूप उत्सुकता लागलेली. तर मग आता पुष्पा टूच्या या सक्सेस नंतरून Pushpa three सुद्धा येणार आहे हे आपल्याला एंडिंगला पाहायला मिळालंच. तर मग Pushpa three the रॅम्पेजमध्ये नेमकं काय होऊ शकतं, तर हे सांगणारे संकेत कोणते हे आता पाहूयात. तर यात पहिलं म्हणजे Pushpa थ्रीमध्ये श्रीवल्लीचा मुलगा एक मेन रोल प्ले करू शकतो. खरं तर आपण मागून सुरुवात केली तर या चित्रपटात शेवटी एक मोठा स्फोट होतो, जो क्लायमॅक्स सीन होता. त्यामध्ये पुष्पाला त्याच्या संपूर्ण कुटुंबासह म्हणजेच सावत्र भावाची पत्नी आणि मुलं आणि त्याची पत्नी श्रीवल्ली आणि आई यांच्यासोबत फोटो क्लिक करताना दाखवलेलं. पण नंतर तिथे ठेवलेल्या फुलांच्या फुलदाणीत एक बॉम्ब असतो जो जोरात फुटतो. मात्र तिथे काय होतं, ते जगतात की मरतात याबद्दल आपल्याला काहीच यात कळत नाही. पण अशात जर आता आपण फ्लॅशबॅकमध्ये गेलो तर श्रीवल्लीचं पात्र चित्रपटामधून काढून टाकण्यात येणार अशी काही बातमी ही आली होती. म्हणजेच आता यानंतरून Rashmika Mandanna या चित्रपटातून बाहेर होऊ शकते, कारण पार्ट टूमध्ये पाहिलं तर ती गरोदर आहे असं दाखवण्यात आलेलं. त्यामुळे ही शक्यता वर्तवली जाते की जर श्रीवल्ली गेली तर तिचं मूल यामध्ये जगेल आणि ते पुन्हा एकदा इथे राज्य करेल. त्यामुळे श्रीवल्लीच्या मुलाचा एक मेन रोल आपल्याला पार्ट थ्रीमध्ये पाहायला मिळू शकतो.
तर दुसरं म्हणजे Pushpa थ्रीमध्ये सुद्धा फहद फाझिल हा दिसणार आहे. खरं तर या चित्रपटात आणखीन एक स्फोट होता ज्यात फहद फाझिल होता. किंबहुना बदनामीपासून वाचण्यासाठी आणि उघडकीस येण्याच्या भीतीने तो स्वतः गोठ्याला आग लावतो आणि मुद्दाम आत राहतो. तर तो नथुरामला सुद्धा सोबत घेतो, पण बायको आणि मुलांचं कारण देऊन नथुराम तिथून पळ काढतो. जेव्हा संपूर्ण गोठा हा जळलेला पाहायला मिळतो तेव्हा शेवटी एक स्फोट होतो. त्यानंतर फहद चित्रपटात दिसला नाही. आता अशा स्थितीत शेखावत हा जिवंत आहे की मृत आहे हे स्पष्ट झालेलं नाही, पण तथापि आपण या कॅरेक्टरबद्दल बोललो तर निर्माते ते इतक्या लवकर संपवणार नाही आहेत, कारण तो एक जिद्दी I P S अधिकारी आहे जो पुष्पाला एक्सपोज करू पाहतोय आणि त्याला बदला हा त्याचा घ्यायचा आहे, ज्यात आत्तापर्यंतचे त्याचे सर्वच प्रयत्न फेल ठरले असले पण तरीसुद्धा भविष्यात काहीतरी वेगळं घडू शकतं हे सांगता येत नाही. त्यामुळे Pushpa थ्रीमध्ये सुद्धा फहद फाझिल हा पुन्हा एकदा आपल्याला एका महत्त्वाच्या रोलमध्ये पाहायला मिळणार आहे. तर आता तिसरं म्हणजे Pushpa थ्रीमध्ये देवरकोंडा हा पाहायला मिळू शकतो. खरं तर Pushpa टू रिलीज होण्यापूर्वी विजय देवरकोंडा याने एक पोस्ट शेअर केली होती आणि त्याने दोन हजार बावीसमध्येच Pushpa थ्रीची अनाऊन्समेंट केली होती, ज्यात सुकुमारसोबत काम करण्यास उत्सुक असल्याससुद्धा त्यांनी नमूद केलं होतं. तर आता चित्रपट संपल्यानंतर एंडिंगला पहिल्या पार्टला खलनायक जॉली रेड्डी गळ्यात पट्टा बांधलेला दिसतो, तर मंगल श्रेणू आणि त्याची पत्नी रक्षा तसेच केंद्रीय मंत्री वीरप्रताप रेड्डी यांच्यासह सिंडिकेटच्या विरोधात असलेले हे दिसत आहेत. तर आता इथे सगळे म्हणतात ज्यांनी आम्हाला इथे बोलवले ते आलेच नाहीत. ज्यानंतर एक स्फोट आणि नंतर दूरच्या भागात एक उभा असलेला व्यक्ती दिसतो, ज्याचा चेहरा हा दाखवला गेला नाही कारण शॉट हा मागून दाखवण्यात आलाय. त्यामुळेच कदाचित एखादा मोठा खलनायक यामध्ये एंट्री करू शकतो आणि तो विजय देवरकोंडा आहे असं काही म्हटलं जाते. त्यामुळे एकूण पाहिलं तर पुष्पा पार्ट थ्रीमध्ये देवरकोंडाची एंट्री पाहायला मिळणारच आहे आणि त्यासोबतच इथे शत्रूसुद्धा एकत्र येऊन राज्य करण्याचा प्रयत्न करतील हे सुद्धा निश्चित मानलं जाते. तर चौथं म्हणजे पुष्पा आणि जपानचं कनेक्शन. खरं तर Pushpa थ्रीची स्टोरी ही पुन्हा एकदा जपानमधून सुरू होणार आहे. जर तुम्ही पुष्पा the rise पाहिलं असेल तर तुम्हाला कळाले असेलच की ही स्टोरी जपानमधून सुरू झाली होती, जिथे म्हटलं गेलं होतं की हे कहाणी की सुरुवात नाही, हे कहाणी का क्लायमॅक्स आहे. तर जपान हे असं ठिकाण आहे जिथे सूर्य प्रथम उगवतो. जपानमधील लोकांमध्ये लग्नाची एक प्रथा खूप प्रसिद्ध आहे. तिथे वर आपल्या वधूला महागड्या भेटवस्तू देतात. तर याच भेटवस्तूंमध्ये गिटारसारखं एक दिसणारं जपानी वाद्य आहे. खरं तर हे जपानमध्ये खूप महाग यासाठी, कारण हे महाग असणारं वाद्य रक्तचंदनापासून बनवलं जातं, जे जपानच्या आसपास आढळतं आणि याच कारणास्तव जपानचं कनेक्शन Pushpa थ्रीमध्ये पाहायला मिळणार आहे.
तर याशिवाय पुष्पा पार्ट वनमध्ये आपण पाहिले की पुष्पा हा सिंडिकेटचा हेड बनलाय आणि डीलरला चंदन पोचवण्याचं काम हाताळू लागलेलं आहे. त्यानंतर पार्ट टूमध्ये पुष्पाने स्वतः आंतरराष्ट्रीय डील्स करायला सुरुवात केली. तर मग पार्ट थ्रीमध्ये पुष्पा स्वतः लाल चंदनासह थेट जपानमध्ये पोहोचणार आहे आणि निर्मात्यांनी पुष्पा टूच्या पहिल्या शोमध्ये याचा इशारा हा दिलेला आहे. त्यामुळे आता पुष्पा थ्रीच्या स्टोरीमध्ये जपानबद्दल कनेक्शन पाहायला मिळणार आहे. तर आता पाचवं आणि शेवटचं म्हणजे पुष्पा बेपत्ता होईल. खरं तर एक वर्षांपूर्वी पाहिलं तर टी सिरीजने सात एप्रिल दोन हजार तेवीस रोजी पुष्पाचा एक छोटा व्हिडिओ शेअर केला होता, ज्यात तीन पॉईंट चौदा मिनिटांचा हा व्हिडिओ होता. त्यात पुष्पा बेपत्ता असून सर्वजण त्याचा शोध घेत होते. त्यांच्या गावात जाळपोळ दाखवलेली, हिंसाचार पाहायला मिळाला, लोक संतापलेले. नेत्यांनी सांगितलं की पुष्पाला आठ गोळ्या लागल्या होत्या, त्यामुळे त्यात जगणं कठीण झालेले. मात्र नंतरून तो जंगलात दिसला आणि त्याला पाहून सर्वच जणांच्या चेहऱ्यावर आनंद दाखवला होता. परंतु पार्ट टूमध्ये पाहिलं तर हा सीन कुठेही पाहायला मिळत नाही. त्यामुळे बॉम्बस्फोटानंतरून हा एक सीन असू शकतो असा अंदाज वर्तवला जातोय, ज्यामध्ये पुष्पा जिवंत राहून तो जंगलात जाईल असं म्हटलं जाते. तर याशिवाय पुष्पा थ्री ही एक रिव्हेंज स्टोरी असेल. यावेळी पुष्पाचे शत्रू त्याचा सूड घेण्याचा प्रयत्न करतील, ज्यात पुष्पाने हे वैर पाहिलं तर पार्ट टूमध्ये सुरू केले आणि चित्रपटाच्या पार्ट थ्रीमध्ये ते एंड होताना दिसू शकतं. तर पुष्पा थ्रीमध्ये फहद फाझिल आणि जगतपती बाबूसोबत अजून एक विलन हा येऊ शकतो आणि मीडिया रिपोर्टवर विश्वास ठेवला तर तोच विजय देवरकोंडा असू शकतो. मात्र आता पार्ट थ्रीमध्ये कोण दिसणार, कोणते नवीन कॅरेक्टर जोडले जाऊ शकतात, आता हे तर आपल्याला येणाऱ्या काळात कळेलच. पण तथापि सध्या तरी पुष्पा थ्रीबद्दल ह्या काही महत्त्वाच्या गोष्टी समोर येतात ते ज्यावरून आपण अंदाज हा लावू शकतो. अशात तुम्हाला काय वाटते, पुष्पा थ्री तर रॅम्पेजमध्ये काय काय पाहायला मिळेल ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.